हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे, तर उद्या सव्वीस जुलैला श्रावण महिन्यातला पहिलाच शनिवार आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. संपूर्ण श्रावण महिनाभर भगवान शिवांची पूजा अर्चा केली जाते, कारण श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवाराचं व्रत करत असतो, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे. पण श्रावणातील शनिवार म्हणजेच श्रावण शनिवाराला सुद्धा विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवाराच्या व्रतासोबतच श्रावण शनिवाराचं व्रत देखील करत असतो. घरातील एक तरी पुरुषाने श्रावण शनिवाराचं व्रत करावं असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असून या दिवशी शनिदेवासोबतच मारुतीची आणि भगवान महादेवांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शनिवारी शनिदेवांची उपासना केल्यास शनी दोष, साडेसाती आणि अष्टम शनी यासारख्या दोषांपासून मुक्ती मिळते. शनी हे कर्माचे देवता मानले जातात आणि त्यांची कृपा आपल्याला जर मिळाली तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळतं आणि मानसिक शांतता देखील प्राप्त होते. श्रावण महिन्यातील शनिवार हे भक्तांसाठी पवित्रता, संयम आणि संकल्पाचे प्रतीक आहे आणि म्हणून या दिवशी व्रत करून शनिदेवांची उपासना करावी. शनी स्तोत्र, शनी चालिसा अथवा शनी महाराजांची कथा ऐकावी. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या पहिल्या श्रावण शनिवारी तुम्हाला अकरा उडीदाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, अडचणी, शत्रू नष्ट होतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सर्व अडकलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतील आणि प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशा अकरा उडदाच्या दाण्यांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर काही कारणामुळे तुम्हाला पहिल्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करा. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि भक्तिभावाने केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतील. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना जर तुमच्या पूर्ण होत नसतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा समाजामध्ये तुम्हाला कोणीही मानपान देत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत दुःख येत असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. शनिवारी काळे तीळ टाकून स्नान करावं असं म्हटलं जातं, म्हणून थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अख्खे काळे उडीद जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला अकरा मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतं तर त्यातील तुम्हाला अकरा मिठाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला अकरा रुईची पानं आणायची आहेत. पानं घेताना चांगली पाहून घ्या, कुठेही फाटलेली खराब झालेली अशी पानं घेऊ नका. यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडासा शेंदूर घ्यायचा आहे किंवा कुंकू घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करून तुम्हाला त्या कुंकवाने किंवा शेंदुराने त्या पानावर तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. त्याची एक माळ तुम्हाला बनवायची आहे आणि त्यानंतर थोडंसं वाटीमध्ये तेल घेऊन या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जे तेल तुम्ही घेऊन आलेला आहात तर ते तेल तुम्हाला तिथे मारुतीच्या समोरचा दिवा चालू असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते तेल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी तुम्ही माळ घेऊन गेलेला आहात तर त्या ती माळ जी आहे तर ती मारुतीला तुम्हाला घालायची आहे आणि जे अकरा उडदाचे दाणे आणि अकरा मिठाचे खडे तुम्ही घेऊन आलेला आहात तर त्याची एक पुडी तुम्हाला बांधायची आहे आणि ती पुडी मारुतीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुतीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट सुरू आहेत तर ते सर्व दूर होण्यासाठी मारुतीला प्रार्थना करायची आहे. कारण मारुतीला संकटमोचक असं म्हटलं जातं. जो व्यक्ती शनिवारी भक्तिभावाने मारुतीची पूजा करतो, त्यांच्याकडे साकडं घालतो तर त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. शनिवार जरी शनिदेवांना समर्पित असणारा दिवस असला तरी मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते आणि त्यामुळे शनिवारी मारुतीची जर आपण पूजा केली तर शनिदेवांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो.
आणि शनिदेव देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि मारुती देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या श्रावणातल्या शनिवारी करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, बऱ्याच वेळेला आपल्या घराच्याच आजूबाजूला काही जळावू प्रवृत्तीचे लोक राहतात, ती आपल्या समोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते, तर ते नेहमी आपल्यावरती जळत असतात. आपलं वाईट कसं होईल यासाठी देखील ते प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतंही साधं तेल तुमच्याकडे असेल ते तुम्हाला घालायचं आहे. आणि दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. फक्त ही वात जी आहे तर ती तुम्हाला काळी बनवायची आहे. तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर तो घ्या, नसेल तर मग दोन कापसाच्या वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. थोडंसं काजळ त्याला लावायचं आहे किंवा थोडीशी काळी बनवायची आहे आणि त्यानंतर ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता तर जी उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला अकरा काळे उडदाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि एक मिठाचा कडा टाकायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. हा दिवा जर आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वादविवाद, कटकटी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हे सर्व उपाय सांगितलेले सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल तुम्हाला होताना जाणवतील, कारण काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं. काही गोष्टी या पूर्ण आपल्या प्रगतीवरती अवलंबून असतात आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नांच्या सोबतच, कष्टासोबतच आपल्या नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आपल्या प्रयत्नांसोबतच, कष्टासोबतच हे काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.